नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत तारसा रोडवरील नागपूर बायपास चार पदरी रोडच्या उड्डाणपुलाखाली सर्व्हिस रोड वाघधरेवाडी येथे कन्हान पोलिसांनी नाकाबंदी करून कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या दोन ट्रकांना आणि दोन आरोपींना ताब्यात घेऊन छप्पन्न गोवंशांची सुटका करून सदतीस लाख सत्तेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी एक फरवरी रोजी सकाळीच्या सुमारास पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक पराग फुलझले, सतीश फुटाणे, आशिष कुंभरे, प्रशांत रंगारी, सम्राट वनपर्ती, निखिल मिश्रा, वैभव बारपल्ले, कोमल खैरे सह आदी पोलीस कर्मचारी परिसरात पेट्रोलिंग करत असताना गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळाली की तारसा ते कन्हान रोडवर अवैधरित्या ट्रकमध्ये कत्तलीकरिता गोवंशी जनावरांची वाहतूक होत आहे. अशा मिळालेल्या माहितीवरून कन्हान पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी जाऊन नाकाबंदी केली असता ट्रक वाहन क्रमांक एम एच चाळीस सी डी ब्याण्णव एकाहत्तर व ट्रक वाहन क्रमांक एम एच चाळीस सी डी एकवीस अठ्ठेचाळीस हे दोन्ही ट्रक तारसाकडून कन्हानकडे येताना दिसून आल्यानं पोलिसांनी दोन्ही ट्रकांना थांबवून पाहणी केली असता वाहनात जनावरे कोंबून भरल्याचं दिसून आलंय. पोलिसांनी आरोपी जनकलाल हिरेदिश सिंग मरकाम, शेख अयूब शेख भुरू, दोन्ही राहणार नागपूर यांना विचारपूस केली असता सदर जनावरे कत्तलीकरता घेऊन जात असल्याचं सांगितल्यानं पोलिसांनी दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलंय. त्याच वेळा ट्रक वाहन क्रमांक एम एच चाळीस बी एल चौवेचाळीस तेराचा मालक आपल्या ताब्यातील वाहन घेऊन पळून गेलाय. कन्हान पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून वाहन व छप्पन्न गोवंश असा एकूण सदतीस लाख सत्तेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून अटक करून आरोपी जगनलाल हिरेदेश सिंग मरकाम, शेख अयूब शेख भुरू, फरार आरोपी जगदीश भीमराव लिंगायत, शहानवाज व शहानवाज यांचा मित्र याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक सार्थक नेते यांच्या मार्गदर्शनामध्ये पोलीस हवालदार सतीश फुटाणे हे करत असून फरार आरोपींचा शोध घेत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
आज सवेरे कन्हान थाना अंतर्गत हमको एक जानकारी मिली थी कि फ्लाईओवर के नीचे कुछ अवैध जानवरों की तस्करी गोवंश तस्कर कर रहे हैं. इस जानकारी पर हमारी टीम वहां तुरंत रवाना हुई. वहां हमको तीन गाड़ियां मिली. तीन बारह चक्के ट्रक थे जिसमें एम एच चालीस सी डी बयानवे इकहत्तर, इक्कीस अड़तालीस और चौवालीस तेरह, ये तीन गाड़ियाँ थी. इसमें तीनों गाड़ियों में गोवंश थे. उसमें से एक गाड़ी घटनास्थल से फरार हो गई है और दो गाड़ियों को हमने वहाँ से जब्त कर लिया है. उसमें से हमको छप्पन गोवंशीय जानवर मिले हैं और कुल सदतीस लाख सैंतालीस हज़ार रुपये का मुद्देमाल हमने जब्त कर लिया है. और आरोपी झनकलाल मरकाम, शेख अयूब शेख भुरू, गुड्डू, राजा, कामठी निवासी शाहनवाज और एक अज्ञात, इन लोगों के खिलाफ गुना दाखिल किया है. सारे जानवरों को भंडारा स्थित ज्ञान फाउंडेशन की गौशाला में जमा कर दिया गया है. आगे का कार्रवाई चालू है.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.